सुटला 41 सुटला या मैदानातला आणि 41 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी 41 बैलगाडी मालक सीमीला पात्र. सगळ्यांचाच कस पडलाय, परंतु शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? दोघात लढत, तिकडा बाजी मारली वजीरणा. गडे क्रमांक 41 निकाल तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी आय गावदेवी प्रसन्न राज्य दशरथ पाटील मुंबई अंबरनाथ युवा पळस मंडळ या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. विजय बैलगाडी मालक आपल्या बैलाची नावं सांगून जा.